झाल्या, जेवढे पिक्चर आले, सगळ्या सिनेमासाठी, सगळ्या पिक्चरसाठी, सगळ्या सिरीजसाठी चिन्मयला भरभरून तुम्ही सगळ्यांनी प्रेम दिलेला आहे. पण आत्ताच एक उल्लेख करतोय, विषय आला म्हणून, आत्ताच एक सिनेमा चिन्मयचा रिलीज झाला आहे, अल्याड पल्याड नावाचा सिनेमा आहे. त्याच्यामध्ये अख्ख्या सिनेमामध्ये एकही डायलॉग नाही आहे माणसाला, आहे की नाही? आ असं वाटतं की नाही, एकही डायलॉग बोललेला नाहीये, पण तरीही तुमच्या अंगावर काटा आणण्याची ताकद ठेवणारा हा कलावंत म्हणजे चिन्मय उदगीरकर. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. चिन्मय, तुझ्या ऍक्टिंग स्किल्सबद्दल, तुझ्याबद्दल सगळ्या लोकांना माहिती आहे. You are just great, handsome personality we are having in Marathi industry असं म्हणायला काहीच हरकत नाहीये. काय सांगशील या सिनेमाबद्दल? काय आहे हा सिनेमा?
सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे हा सिनेमा हा आपला सिनेमा आहे, आपलं कल्चर प्रमोट करणारा, आपल्या मातीची जाण ठेवणारा आणि तरीही मराठीची जी परंपरा आहे उत्तम उत्तम सिनेमे देण्याची, जी सत्तेचाळीस सालापासून सुरू होते आहे, ती परंपरा जपणारा हा सिनेमा आहे. आणि यामधला प्रत्येक आर्टिस्ट, मग तो बॅकस्टेजचा असेल किंवा फ्रंट स्टेजचा असेल, हा प्रत्येकजण हिरो यासाठी आहे कारण या सिनेमाचा प्रवास हा म्हणावा तितका सोपा नव्हता. संकट म्हणून जी काय संकट असतात ना सिनेमा इंडस्ट्रीमधली, सगळी संकट सिनेमाने झेलली, पण याच्यामधला एकही बुरुज, एकही शिलेदार हलला नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात महत्त्वाचं, मी बारा तेरा वर्ष काम करतोय सर इंडस्ट्रीमध्ये. असे खूप कलाकार असतात की ज्यांचं आपल्या प्रोडक्टवरती प्रेम नसतं, पण हा सिनेमा अपवाद आहे. यातल्या प्रत्येक कलाकाराचं या आपल्या प्रोडक्टवरती नव्हे, आपल्या बाळावरती तितकंच प्रेम होतं, तितकंच प्रेम आहे. सगळं खूप एंगेजिंग आहे, खूप एंटरटेनिंग आहे आणि धक्केही बसतील. ते धक्के इमोशनल असणार आहे की कोण काळा, कोण गोरा, कोण चांगला, कोण वाईट, कशाला आपण योग्य म्हणावं, काय नेमकं अयोग्य असतं, हा विचार करायला लावणारा हा सिनेमा आहे. आणि म्हणून हा सिनेमा हा पॅकेज सिनेमा आहे, आपला सिनेमा आहे. त्यामुळे सगळ्यांनी हा नक्की बघा आणि तुम्हाला नक्कीच खूप छान अनुभूती देणारा आहे.
मैत्रीचं रूपांतर मग कशा कशात होतं, पुढे काय काय होतं, ही सगळी गोष्ट आहे रघुची बेसिकली. आणि ओव्हरऑल सगळी टीम, सगळ्यात आधी मी thanks बोलेन आमच्या प्रोड्युसर सरांना. सुदर्शन फिल्म एंटरटेनमेंट अंडर ही पहिली फिल्म बनतीये, याच्यानंतर आणखी काही प्रोजेक्टसुद्धा येणार आहेत, तुम्हाला कळतील लवकरच. आणि अं, आमचे डिरेक्टर आशिष सर, ज्यांच्यासोबत मी याआधीसुद्धा एक फिल्म केली होती, त्यामुळे आमचं बॉन्डिंग आधीपासूनच खूप चांगलं होतं. त्यामुळे या फिल्ममध्ये काम करताना मला त्यांच्यासोबत आधीपासून ट्युनिंग असल्यामुळे खूप मजा आली त्यांच्यासोबत काम करताना. आणि माझे को आर्टिस्ट चिन्मय, जो की अं, संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहेच, ऑलरेडी तो स्टार आहे, घराघरात पोहोचला आहे. मराठीत मला असं वाटतं सगळ्यात पॅकेजिंग हिरो कोणी असेल तर चिन्मय.
येस, मजा आली सगळ्यांसोबत काम करायला. खूप काही मला शिकायला मिळालं माझ्या को आर्टिस्टकडनं. तानाजी असेल, आदिती, संजय खापरे होते फिल्ममध्ये, मिलिंद आस्ताने होते. सगळ्याच आर्टिस्टकडनं, सगळ्यांकडनं मला काही भ- भरपूर काही शिकायला मिळालं. लवकरच ही फिल्म दोन ऑगस्टला थिएटरमध्ये येते. चित्रपटगृहांमध्ये जाऊन ही फिल्म तुम्ही नक्की बघा. Thank you so much, thank you.
आहे या सिनेमामध्ये तुझं काम.
या दोघांनी बऱ्यापैकी सांगून झाले सिनेमा कसा आहे, काय आहे. मी काय आहे ते सांगतो थोडक्यात. त्याचा राईट हँड आहे मी. हां, आणि सगळी गुन्हे दोन्ही ह्याची काढायची, ह्याला धक्क्याला लावायचा, कोण आला की आडवा करायचा, असं ही पात्र आहे. मजेशीर पात्र आहे. गेली आठ वर्ष झाले सगळ्यांनी मला साथ दिलीस आणि आशा करतो ह्याही सिनेमाला तशी साथ देचाल. Thank you, धन्यवाद.
किती मोजका आणि योग्य बोलला ना माणूस, जागच्या जागी बोलतो. Now hold your breath, दिल थाम के बैठे, क्योंकि अब बारी हमारी है. असं मी म्हणत नाही, असं कुठेतरी चित्रपटात कोणतरी म्हणत असतं, असं मी म्हणतोय. मला काय नाही, फक्त मी बोललो, दुसरं काय. ते लगेच त्याला हे असं बोलत होतं, लगेच रागाने बघायला लागली पोरगी माझ्याकडे. Anyways, the most beautiful, the most gorgeous, the most prettiest girl we are having over here, पुण्यातली आणि आपल्या या चित्रपटाची मुख्य नायिका अदितीसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार टाळ्या. अदिती, या सिनेमाबद्दल काय सांगशील? आधी ती सांग आणि नंतर ही सांग.
सर्वात प्रथम नमस्कार. हा माझा पहिला सिनेमा आहे आणि अ, मला रघुच्या टीमने खूप सपोर्ट केला आहे, म्हणजे वाईल शूटिंग. माझा काही एक्सपिरियन्स असा याच्या आधी काहीच नव्हता, पण ह्या अ, म्हणजे आशिष सरांच्या मार्गदर्शनाखाली मी खूप काही शिकली आहे. आणि बिग thank you Bhosale सरांना की त्यांनी मला चान्स दिला, माझ्यावर ट्रस्ट ठेवलं की एक्सपिरियन्स नसताना देखील नवीन मुलगी काय करू शकते किंवा काय ते कपॅबिलिटी आहे हे त्यांना जाणवलं, त्यामुळे त्यांनी मला चान्स दिला. आणि अ, चारुताबद्दल बोलायचं म्हणजे एक अ, हिंदीमध्ये फ्रेज आहे, एक फूल दो मालिनी, सो काइंड ऑफ आहे थोडंसं त्याच्यामध्ये. हां, पण ते ॲट the end कळतं की कोणाची हिरोईन आहे ते. सो जास्त काही बोलणार नाही. Thank you so much.
जसा कहा गुम हो गए थे आप? <laughs> खैर, अं, रौदळ, खोडा, अजून काय, बबन, टीडीएम, या सगळ्यांचे म्युझिक आपण केलेले आहेत, राईट? ह्या सगळ्या सुपरहिट फिल्मचे म्युझिक देणारे आमचे ओमकार सर, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. सर, सगळ्या सिनेमामध्ये तुम्ही चमत्कार दाखवलेलाच आहे, या सिनेमात काय चमत्कार दाखवलाय जरा तुमच्याकडनं ऐकायचं आहे.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. अ, टीम इतकी छान आहे, एकतर संतोष सर आणि आशिष दादा आणि अ, विजय आहे, चांगले चांगले ॲक्टर्स आहेत, चिन्मय दादा आहे. सो टीम खूप छान असल्यामुळे ना काम करायला खूप मजा आली. अ, एकूण तीन गाणी मी गायली त्या चित्रपटासाठी आणि एका गाण्याचं संगीत केलेलं आहे. सो एकूण प्रवास खूपच छान आहे. आमचे म्युझिक डिरेक्टर पण खूप छान होते. आशिष भंडारींसोबत काम करायला मला खूप मजा आली. Thank you so much.
Sir, तुम्ही इतकी सुपरहिट गाणी दिलेली आहेत आणि एवढेच तुम्हाला आम्ही सोडेल का? अजिबात नाही. तुम्ही प्लीज मागे जायचं नाही, तुम्ही पुढे यायचं. प्लीज या, प्लीज या. ॲक्च्युली काय नाही, ॲक्च्युली आम्ही तुमची हो ना, मग आता फ्रेश थोडंसं एक झलक होऊन द्या. हे बघा, लगेच गीतकारांनी लगेच गीत त्याचं काम केलेलं आहे. अं, मुंडे, सुहास मुंडे, अं, सुहास मुंडेबद्दल मी सांगणार आता थोडंसं ओंकार तयारी करतायत. सुहास मुंडेंनी सुद्धा जेवढ्या सिनेमाची आत्ता मी नावं घेतली ना, या सगळ्या सिनेमाची सगळी गाणी कुठली कुठली आठ-, आठवतात तुम्हाला? बबलमधलं गाणं कुठलं आठवतं तुम्हाला? साज यो तुझा. त्याच्यानंतर टी डी एम मधलं कुठलं आठवतंय का? हा, अजून, अं, खोडामधलं तुझ्या रूपाचं, बरोबर ना? ते विनायक पवार आपलं नाही ना, विनायक पवार अजून आले नाही तिथं, ठीक आहे. पण या सगळ्या गाण्यांचे लेखक म्हणजे लेखक इतका ग्रेट असतो की ना, त्याचे थॉट असतात, ते थॉट प्रोसेस असते, त्याच्या थॉट्समधनं हे गाणं सगळे बनतात, त्याच्यामुळे तुमच्या आमच्या मनावर राज्य करतात. त्याचे लेखक सुहास मुंडे सर एकदा सांगितलं, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार टाळ्या.
अ, काय नाही, धन्यवाद देईल फक्त भोसले सरांना, अ, विजयला आणि त्यांच्या संपूर्ण टीमला, सुधीर सरांना. अ, एक किस्सा सांगतो. लॉकडाऊन होतं आणि लॉकडाऊनच्या वेळेस मी तर अ, म्हणजे आम- शेतात काम करत होतो, मिरच्या फवारीत होतो आणि विजयचा फोन आला की आम्ही एक फिल्म करतोय असं असं आणि एक गाणं पाहिजे. म्हणलं चालेल. विजयने मला त्या दिवशी स्टोरी सांगितली आणि आपल्या फिल्मचं गाणं तिथंच शेतात बसून मी लिहिलं, जे आता आपण तुझ्या मनाचा ठाव तुझ्या काळीच घेतोय, आणि मी त्यांना पाठवलं आणि गाणं झालं. त्यामुळे धन्यवाद. असे प्रोड्युसर सगळ्यांना मिळाले पाहिजे आणि आम्हाला उत्सुकता आहे आता पुढच्या सिनेमाची पण घोषणा कदाचित ते करतील लवकरच, त्यासाठी त्यांना शु- शुभेच्छा.
Omkar sir, Ashish sir, please या.
इतका वेळ लागतोय म्हणजे नक्कीच काहीतरी हटके आहे, काहीतरी वेगळं आहे. वा, क्या बात आहे, जोरदार टाळ्या. आणि अशा प्रकारे हे म्युझिक लॉन्च झाला आहे. सीडीज पूर्वी असायचे, त्याच्या अगोदर रेकॉर्ड्स असायचे. रेकॉर्डच्या वेळेस असे पोस्टर्स वापरायचे आपण, तेच आता हे आपल्याला पाहायला मिळते posters. Thank you.